नारदाने मंत्र दिला. त्यावेळी काय लिहायचं हे माहिती नाही. आलं लक्षात का? कसं लिहायचं?
नंतर राम हा आपल्या बंधूप्रमाणे, आपल्या भावाप्रमाणे, आपल्या दिराप्रमाणे, आपल्या मुलाप्रमाणे, आपल्या राजाप्रमाणे, राजवैभवाप्रमाणे रामाकडे बघितला तर रामाचा असा आपल्याला सार्थक असता. रामाचं नाम घेतल्यानंतर आपली उन्नती होते. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान मानसी अशाने उन्नतीचा मार्ग आहे. काय उणे तुम्हापाशी मी तो अल्पची संदोषी. त्या ठिकाणी वाल्मिक वाल्यापोळी ज्यावेळी बसले त्यावेळी मला लिहिता येत नाही, मला वाचता येत नाही, मला सांगता येत नाही, मग तू त्या प्रभूचं चिंतन करा. जर सीतेला रावण घेऊन जात असताना तिने आपल्या पदरातून आपल्या अंगावरचे दागिने त्या ठिकाणी टाकलेले होते. हनुमंताच्या हातात ते दागिने मिळाल्यानंतर हे म्हणाले, दागिन्याची पुटली कोणाची आहे? आणि अशा प्रकारे ती दागिन्याची पुटली कशी ठेवली असेल कोणतरी आणि तो तारणार असेल त्याचे आपण देऊ. त्यांनी जपून ठेवले आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र संकटात पडले. अशा प्रकारे संकटात असताना वालीवरती आलेलं संकट, अंगदावरती आलेलं संकट वालीला त्याने निरसन केला आणि पुढे जात असताना आता कुठे मार्गाने जायचा त्यांना मार्ग काही पडले आले नाही. परंतु त्या ठिकाणी एक पक्षी जटायू होता आणि जटायू तडफडत होता. जटायू पक्षी तडफडत होता. त्यावेळी त्या जटायूने त्या ठिकाणी म्हणाले, राम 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 म्हणत आणि राम राम म्हणत असताना अरे कोणी माझा धावा यांच्यावरती संकट आहे म्हणून त्यांच्याकडून ती सगळी माहिती ऐकून घेतली आणि जटायूने सगळी माहिती त्यांना सांगितलं. आणि जटायूने माहिती सांगितल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू पुढे गेले, समुद्र घाटावरती गेले, आशीर्वाद घेतलेला आहे. आपल्या विभीषणाने मागे बघितलं, कारण धन आणि संपत्ती प्रत्येक माणसाजवळ भरपूर असावी. अशा प्रकारे विभीषणाला राज्यपद दिलेलं होतं आणि त्या विभीषणाला राज्यपद दिल्यामुळे त्याची प्रभूने आपल्यावरती घेतलेले आहे. सज्जनांनो, सांगायचा मतीचा अर्थ म्हणजे असा आहे की विष्णूची महापूजा किंचाळी निर्माण झाली पिशागतीचा. त्या ब्राह्मणाने त्या पिशागतीला तुळशीपत्र हातात किती वेळा जरी सांगितलं तरी सुद्धा ती पासून पुढेपर्यंत सांगावे. आणि त्या ठिकाणी श्रावणबाळ आई वडिलांच्या तहानेने व्याकुळ झालेले होते, त्यांना पाणी घेऊन जावं म्हणून त्यांनी गाडी घेतली आणि त्या तलावाच्या काठी गेले. त्या ठिकाणी दशरथ राजा मृगया साध्य करण्यासाठी सकाळपासून बसलेले होते. भल्या त्या उन्हात बसलेले असताना झाडावर बसल्या त्यांना सुद्धा तहान लागले. पण खाली आल्यानंतर म्हणाले स्वापच आहे म्हणून ते खाली आले. बुडबुड असा आवाज आला आणि बुडबुड असा आवाज आल्यानंतर त्या ठिकाणी दशरथ राजाने बाण मारला. बाण मारला तो श्रावण बाळाच्या हृदयात. आपल्याला कविता होती, शराला तो धावून आला काळ काला श्रावण बाळ आई एक मोहिनी हात आम्हाला पाणी नको म्हणाले, घेऊन जा. त्यावेळी दशरथ राजा रडला धाये धाये आणि आले, काय मी राजा आहे का कोण आहे? माझ्या राज्यात जर मी जर अशा प्रकाराने ब्राह्मणांचा वध जर केला, काय धिक्कार होतो या राजाचा आणि राज्यकारभाराचा. अशा प्रकाराने राजाने सर्व त्याग केला आणि म्हणाले, मी म्हणाले या राज्याचा दशरथ कर्महीन मतीहीन अधम म्हणाले, मी राजा आहे राजा. अरण्याचं वातावरण काय सांगावं म्हणाले, अशा प्रकारे माझ्या हातून म्हणाले कितीतरी गुन्हे झाले. राजा म्हणाला, कुलगुरु वशिष्ठ म्हणाले, राजा म्हणाले पेढे वाटा. हा कुलगुरु वशिष्ठ म्हणाले पेढे वाटा. अहो म्हणाले, तुम्ही मला एवढं दुःख झालंय आणि माझा शोक अनावर आहे आणि तुम्ही म्हणता पेढे वाटा, कसा येते? मग त्या ठिकाणी पसरवले, खरोखर सांगायचं पसरले त्या ठिकाणी आणि म्हणाले, राजा म्हणाले तुला त्या ब्राह्मणाने कसा शाप दिला तेवढं सांगा. तर म्हणाले त्या ब्राह्मणाने सांगितलं, काय सांगितलं की तू सुद्धा मी जसा मुलाच्या शोकाने प्राण सोडत आहे तसा तू सुद्धा मुलाच्या शोकाने म्हणाले प्राण त्याग करणार आहे. मग त्या प्रसन्न झाले. अग्निनारायण प्रसन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी पायस प्रसाद निर्माण अग्निनारायणाने प्रसाद दिला आणि प्रसाद म्हणाले आत्ताच्या आत्ता म्हणाले तिन्ही राण्यांना प्रसाद द्या. म्हणून तो प्रसाद त्या तिन्ही राण्यांना कौशल्या, सौमित्रा आणि कैकई, कैकईला सुद्धा प्रसाद दिले. तीन भाग सारखे केले आणि तीन भाग दिले. कैकई रुसले आणि म्हणाले मला ते कुठे मी एवढी रूपवान आहे. हे त्या दशरथ राजा आली आणि धारीने तो प्रसाद उचलला आणि धारीने प्रसाद उचलला आणि ऋष्यमूक पर्वतावरती अंजनी तप करीत होते. भगवान शंकराची आराधना करत होते आणि भगवान शंकराची आराधना करत असताना भगवान शंकराचे नामस्मरण करत होते. आणि त्या ठिकाणी नंतर मग बरोबर 12 वाजता ते माझ्या भरताला राज्य आणि रामाला वनवास, अजून कुठेच काही नाही.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र की जय. राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम. राम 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 सीताराम राम. सीताराम पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम,
बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे रोषी जन्मला. असी देसी कौशल्येचे कुशी, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, रत्न जडित पालथ जळते अलौकिक, वरती बहुराले कुलदीपक त्रिभुवनानायक, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, आरती कौसल्या सुंदरी, धरुणी ज्ञान दोरी, पुष्पे वसिली सुरवरी, गरजती जय जयकारी, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया, निद्रा खरी वासकया, तुझ कुरवंती करुणिया, साधना कुली काया, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, येऊन वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर, राम परब्रह्म साचार सातवा अवतार, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. अनिल जानकी स्वरूपा बघुया शिवचापा, रावण लज्जित मागोबा नवे पण हा सोपा, बाळा जो सिंदूर डोई अवलिया नामे तरतील शिवा, त्यावरी उतरुनिया दयाळा नेसी वानर मेळा, बाळा जो जो रे. रावणा सातीला विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदला त्रिभुवन, बाळा जो जो रे. वाचा भुकेला बका दीन झाला दास विठ्ठले, ऐकिला पाळणा गाईला, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. राम चाळीसावा, राम जीवी चाळीसावा, राम गावा राम जावा, राम गावा राम जावा, राम कौसलेचा बाळ, राम कौसलेचा बाळ, राम गावा राम जावा, राम गावा राम जावा.
अजून कोण म्हणतात रे?
बाळा जो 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 रे बाळा जो जो रे, तू कौसल्येचा राम, तू परम सुखाचे धाम, तू कौसल्येचा राम, तू परम सुखाचे धाम, तू श्याम किती उधळू करी अंकुरसी देवाला, किती उधळू करी अंकुरसी देवाला, पाळणा तुला गणनीळा, पाळणा तुला गणनीळा, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
नाचते नर नारी अवतार घेऊन गोळा मुनी मुनी सारे झाले गोळा, हार घालून गळा उदवीती नर नारी जय बाळा जो बाळा जो. वाढू लागे बाळ विठीव्याच्या पोटी, जणू विद्या गुरुवे शिकविती, धर्म रक्षा करते न्याय आणि रीती, दीन दुर्बलाचे अंतरी प्रीती जो बाळा जो. बाळपणा गेला खेळ खेळात, लागले संसाराच्या दशरथा, जाता जेथे सुरवाई शोधावी आता, जनक सांगे कौशल्या माता जो बाळा जो. जनकपुरीच्या जनक राजाने कासावाला घरी ताता मानाने सीता स्वयंवर अयोध्येने त्याने तेथे केले राम युगायुगाने जो बाळा जो. देवदारूच्या वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाळा, लंकापती रावण वज्राच्या झाला, दशरथानंतर चतुर्भुज झाला जो बाळा जो. भाग्य.
तुका म्हणे दाखले झाले, तुका म्हणे दाखले झाले, भजन भजन आहे ऐसे विठ्ठल आहे, ऐसे सीताराम सीताराम राम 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 सीताराम जय रघुपती राघव राजा पावन सीताराम.
हरपले मन झाले सुपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त.
आरती तुकारामा कैवल्य सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. गिन आनंद पूजिन भावे ओवाळीन वंदिन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू त्वमेव, विद्या द्रविड त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन.